नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2024 मधील पद ग्रामसेवक या पदासाठी 30 जुलै 2024 रोजी म्हणजे आज झालेला ग्रामसेवक भरती पेपर पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव असतो. प्रश्न क्रमांक दुसरा, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तहसीलदार यांच्याकडे ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी जबाबदार असतो. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात पंचायत राज संस्थाचे स्वयंशासन संस्था असे वर्णन आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यनीतीची मार्गदर्शन तत्वे या भारतीय संविधानाच्या भागात पंचायत राज संस्थाचे स्वयंशासनाच्या संस्था असे वर्णन आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलीतील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 30% वाटा गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलीतून ग्रामपंचायतीला मिळतो. प्रश्न क्रमांक सहावा, लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करता येते. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 500 पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करण्यात येते. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 मे 1962 या वर्षी महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना झाली.
प्रश्न क्रमांक 8वा, बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेल्या पंचायत राज्य व्यवस्था किती स्तरीय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 3 स्तरीय बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज्य व्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक 9वा, पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारत कोणत्या दोन राज्यांनी केला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांनी पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार केला. प्रश्न क्रमांक 10वा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार नोटा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार नोटा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 11वा, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायती राज असे भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला म्हणतात. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 13 जिल्हा परिषदा महाराष्ट्रात एकूण आहेत. प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 50% जागा महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी जागा राखीव असतात. प्रश्न क्रमांक 14वा, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न क्रमांक 15वा, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद पंचायत समितीचे अंदाजपत्रक मंजूर करते. प्रश्न क्रमांक 16वा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 18 वर्ष ग्रामपंचायतीचे सदस्य होण्यासाठी किमान वय आहे.
प्रश्न क्रमांक 17वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाहीत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाहीत. प्रश्न क्रमांक 18वा, ग्राम गणराज्याची संकल्पना कोणाची होती? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांची ग्राम गणराज्याची संकल्पना होती. प्रश्न क्रमांक 19वा, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण व सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कार्य करतो. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या महापौरांचा कालावधी खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2.5 वर्ष महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या महापौरांचा कालावधी आहे. प्रश्न क्रमांक 21वा, पंचायत समिती पातळीवर प्रशासकीय नेतृत्व कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा पंचायत समिती पातळीवरील प्रशासकीय नेतृत्व करतो. प्रश्न क्रमांक 22वा, महाराष्ट्रात एका वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घेणे बंधनकारक आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 4 बैठका घेणे महाराष्ट्रात एका वित्तीय वर्षामध्ये ग्रामसभेच्या बंधनकारक आहे. प्रश्न क्रमांक 23वा, महाराष्ट्रात जिल्हा परिषदेचे सचिव कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे महाराष्ट्रात जिल्हा परिषदेचे सचिव असतात. प्रश्न क्रमांक 24वा, ग्रामीण विकास कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना निवड कोणत्या आधारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वार्षिक उत्पन्न या आधारे ग्रामीण विकास कार्यक्रमाअंतर्गत लाभधारकांची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक 25वा, पंचायतीच्या विकासामध्ये प्रारंभिक टप्प्यातील पंचायत संस्थांच्या ऱ्हास होणारा काळ ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1964 ते 1977 हा काळ पंचायतीच्या विकासामध्ये प्रारंभिक टप्प्यातील पंचायत संस्थांचा ऱ्हास होणारा काळ आहे.
प्रश्न क्रमांक 26वा, खालीलपैकी प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 27वा, कोतवालाची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तहसीलदार कोतवालाची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक 28वा, गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे, ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करणे ही कामे कोणाची आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवकाची गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे आणि ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करणे ही कामे आहेत. प्रश्न क्रमांक 29वा, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा निवड समिती यांच्यामार्फत ग्रामसेवकाची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक 30वा, राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.